जय हिंद मित्रांनो, आजच आपल्या Maharashtra ला एक नवीन राज्यपाल लाभलेले आहेत. तर ते तुम्ही बघू शकता, आज त्यांचा शपथ सुद्धा झालेला आहे. त्यांचं नाव आहे आचार्य देवव्रत. तर आता लक्षात घ्या, परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्वाची गोष्ट, त्यांच्याबद्दल माहिती विचारली जाऊ शकते. तर मूळचे ते हरियाणातले, म्हणजे आता ते पंजाब प्रांतात त्यांचा 1959 रोजी त्यांचा जन्म झाला होता आणि राज्यपाल म्हणून याच्या आधी त्यांनी हिमाचल प्रदेश आणि गुजरातचं काम बघितलेलं होतं. त्यानंतर त्यांना अतिरिक्त Maharashtra चा कारभार सुद्धा दिला गेलं होतं, जेव्हा cp radhakrishnan हे उपराष्ट्रपती म्हणून ज्यांची निवड झाल्यानंतर आता ते पूर्ण वेळ Maharashtra चे राज्यपाल असतील. संविधानात याच्याबद्दल काय म्हटलंय हे परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे. तुम्ही बघू शकता इथे ती कलम विचारला जातो आपल्याला राज्यपालाचा, तर कलम 153 काय म्हणतो, तर प्रत्येक राज्याला एक राज्यपाल असावा आणि दोन किंवा दोन पेक्षा अधिक राज्यांना मिळून एक राज्यपाल असू शकतो. त्यानंतर कलम 154 म्हणतो की राज्याची कार्यकारी सत्ता ही कोणाच्या हातात असावी किंवा कोणाच्या नावाने चालते, तर राज्यपालांच्या नावाने चालते. त्यानंतर कलम 155 ते 62 मध्ये नियुक्ती, कार्यकाळ, अधिकार आणि जबाबदाऱ्या याचा उल्लेख आपल्याला संविधानात बघायला मिळतो. त्यानंतर नियुक्ती जर म्हटली, नियुक्तीवर प्रश्न विचारला जातो की नियुक्ती कोण करतं, तर भारताचे राष्ट्रपती हे त्याची नियुक्ती करत असतात, पंतप्रधान नव्हे तर राष्ट्रपती नियुक्ती करत असतात. कार्यकाळ कधी किती वर्षाचा असतो, तर 5 वर्षाचा असतो. हे कलम आपल्याला 156 मध्ये म्हटले असतं. पण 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 राष्ट्रपतीच्या मर्जीपर्यंत, राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत तेच पदावर काम करू शकतात, त्यापेक्षा जास्त नाही. ठीक आहे, कार्यकाळ संपल्यानंतर देखील नवीन राज्यपाल नियुक्त होईपर्यंत ते काम करू शकतात. त्यांचा कार्यकाळ जरी संपलाय पण नवीन येऊस्तर, नियुक्ती होस्तर ते काम बघू शकतात. पात्रता तुम्हाला माहिती आहे, सगळ्यात महत्वाची पात्रता काय असते, तर आपला भारतीय नागरिक असावा, किमान वय, वयावर प्रश्न विचारला जातो राष्ट्रपतीच्या आणि राज्यपालांच्या, तर 35 वर्ष असावे आणि कोणत्याही सरकारी नफ्याच्या पदावर कार्यरत नसावे ते, ही आपली पात्रता बघायला मिळते. त्यानंतर अधिकार, अधिकारवर प्रश्न विचारले गेलेले आहे की कार्यकारी अधिकार. ठीक आहे, कार्यकारी अधिकार आपण बघू शकतो की मुख्यमंत्री आणि पूर्ण मंत्रिमंडळाची निवडणूक हे कोण करत असतात आणि यांना शपथ देण्याचं काम राज्यपाल करत असतात. त्यानंतर ॲडव्होकेट जनरल, राज्य निवडणूक आयोग, राज्य वित्त आयोग यांची निवड आणि विद्यापीठांचे कुलगुरू म्हणून नियुक्त हे करत असतात. त्यानंतर पुढचं आपण बघूया इथे की विधिमंडळाचे अधिकार, त्यांचे विधिमंडळाचे काय काय अधिकार आहे, जेव्हा विधानसभा संदर्भात काय अधिकार आहे, तर राज्य विधानसभेचे सत्र बोलवायचे आणि ते बंद करण्याचं काम राज्यपाल करत असतात. त्यानंतर विधानसभेतून जे काही विधेयक मंजूर होतं, बिल मंजूर होतं, तर त्यांना सहमती देणे किंवा ते रोखून ठेवणे किंवा ती राष्ट्रपतीकडे पाठवण्याची जबाबदारी कोणाची असते, तर राज्यपालांची असते. त्यानंतर अधिवेशन नसताना अतिशय महत्वाचं ऑर्डिनन्स किंवा अधिसूचना जारी करून एखादा कायदा अंमलात आणू शकतो, तर त्याचा कलम सुद्धा विचारलं गेलेलं आहे की 213. त्यानंतर आर्थिक अधिकार जर बघितले की मनी बिल संबंधात, ठीक आहे, पैशाचं जे काही बिल असतं, मनी बिल संदर्भात पैशाचं जे काही विधेयक असतं, तर हे जेव्हा विधानसभेत मांडायचं असतं तर त्याच्यासाठी पूर्व परवानगी कोणाची लागत असते, तर राज्यपालाची लागत असते. त्यानंतर पुढचं कार्य बघू आपण त्यांचे, तर स्वतंत्र निर्णय घेण्याचे अधिकार. आता बऱ्यापैकी मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने ते काम करत असतात, पण स्वतंत्रपणे पण अधिकार ते केव्हा करतात, जेव्हा विधानसभेत स्पष्ट बहुमत नसल्यावर, मुख्यमंत्रीला स्पष्ट बहुमत नसेल तर एक कोणाला मुख्यमंत्री निवडायचा हा त्यांचा स्वतंत्र अधिकार असतो. त्यानंतर कलम 356 अंतर्गत राष्ट्रपती शासनाची शिफारस करायची. राज्यात चांगलं योग्य काम होत नाही असं जर वाटलं, संविधानाच्या अनुसार काम होत नाही राज्यात, तर राष्ट्रपती शासन लावण्याची शिफारस राज्यपाल इथे करू शकतात. आणि विधेयकांवर सहमती द्यायची की नाही द्यायची हा सुद्धा राज्यपालांचा अधिकार असतो. आणि भूमिका जर म्हटली तर एकदम स्पष्ट असते की संवैधानिक प्रमुख हा कोण असतो राज्याचा, तर तो असतो आपला राज्यपाल. आणि राज्य सरकार संविधानानुसार काम करते का नाही हे पाहण्याचं काम असतं. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं की केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यातील दुवा म्हणून काम करण्याचं, संपर्क म्हणून काम करण्याचं काम हे राज्यपाल करत असतात. त्यानंतर बघितलो आपण की त्यांना जर काढायचं असेल तर राष्ट्रपतीच्या इच्छेने ते नियुक्त असतात आणि हटवायचं काम सुद्धा कोण करत असतं त्यांना, राष्ट्रपतीच करत असतात. त्यानंतर जर बघितले महत्वाच्या गोष्टी, राज्यपाल ही कार्यकारी सत्ता भोगत नसतात, तर खरी सत्ता कोणाच्या हातात असते तर ती असते आपल्या मुख्यमंत्र्यांच्या हातात. ठीक आहे. आणि जेव्हा राजकारणात आणि राज्याच्या विधानसभेत अस्थिर सरकार जर असेल तर याच्यात यांची भूमिका अतिशय महत्वाची. आपण आपल्या Maharashtra त सुद्धा इथून पुढे 2-3 वर्ष आधी बघितलेलं आहे. सध्याचे आचार्य आपले देवव्रत हे राज्यपाल आहे. आता महत्वाची गोष्ट एक कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगायची आहे की राज्यपालांना शपथ कोण देतं? ठीक आहे, राज्यपालांना शपथ कोण देतं हे तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. जय हिंद.